गोंदिया जिल्ह्यामध्ये असलेलं प्रतापगड गाव आणि या ठिकाणी प्रतापगड नावाचा आणखीन एक किल्ला आहे. आपल्या जावळीच्या खोऱ्यामध्ये एक आहे आणि इकडे देखील एक आहे.
हे मंदिर तसं त्याला नाही सांगत जाऊ.
हे प्रतापगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेलं प्रतापगड गाव आहे आणि इथून हा रस्ता प्रतापगड किल्ल्यावरती जातो. सकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि आमचे सगळे सहकारी, ते सुजित आहे, देवेश पाटील आहे, रणजित ते स्टॉलवरती काय खायला घेतो. प्रतापगडच्या पायथ्याशी एक दर्गा आहे आणि या दर्गेपाशी आपली गाडी पार्क करून इथे एक आर्किओलॉजीचा एक बोर्ड आहे पुढे, त्या बोर्डपासून सरळ रस्ता वरती किल्ल्यावर जातो. देवेश पाटील बघा चाललेला आहे आपल्या इथे. भारतीय पुरातत्व विभागाचा इथे एक बोर्ड आहे आणि इथून हा रस्ता सरळ किल्ल्यावर जातो. घनदाट जंगलामध्ये असलेला हा वनदुर्ग आहे, किल्ले प्रतापगड. 1770 फूट या प्रतापगड किल्ल्याची समुद्रसपाटीपासूनची उंची आहे. प्रतापगड गावातून हा सोबत आम्ही गाईड घेतलेला आहे, कारण अनोळखी परिसर आहे, घनदाट असं जंगल आहे आणि या जंगलामध्ये हिंस्र प्राणी देखील मोठ्या प्रमाणात आहेत. मोर ओरडण्याचा आवाज येतोय बघा. वनदुर्ग आहे, संपूर्ण परिसर घनदाट जंगलाचा आहे. ते बांधकाम आहे किल्ल्याचं. प्रतापगड किल्ला एक वनदुर्ग आहे, घनदाट जंगलामध्ये वसलेला हा किल्ला आहे. मोरांचा आवाज येतोय बघा. बांधकाम आहे दगडाचं. या बुरुजाजवळ आपण येऊन पोहोचलेलो आहे आणि इथून आतमध्ये रस्ता जातोय.
हे बांधकाम आहेत, अवशेष आहेत.
ऐसा घुमा के.
इथे एक प्रवेशद्वार आहे या तटबंदीमधून किल्ल्याच्या माथ्यावरती प्रवेश करण्यासाठी. आणि घनदाट असं जंगल या प्रतापगड किल्ल्याच्या चारही बाजूने आपल्याला पाहायला मिळेल. तटबंदी आहे बांधीव अशी, दगडाची रचीव तटबंदी आहे.
हो, मी यांच्यासाठी थांबलो होतो. ते फोनवर बोलत होते ना एकटे, म्हणून थांबलो जरा वेळ.
वास्तूंचे अवशेष. ते मोठा तलाव आहे. हा परिसर पार केल्यानंतर हा मोठा तलाव आहे. खूप हिंस्र प्राणी या प्रतापगड किल्ल्याच्या परिसरामध्ये आहेत.
आज तुम्ही फॉर्मला या 0.5 मध्ये काढू का?
मोठा पाण्याचा साठा या प्रतापगड किल्ल्यावरती आहे.
तेव्हा याच्यातून दिसतंय खोल आहे हा.
मला तरी जाऊ दे पुढे.
थांबा ना, कुठे जायचं तुम्हाला?
भीती.
पुढे देखील एक मोठं तलाव आहे.
माझा एक फोटो घे ना देवेश तिकडून.
किती रुपये वाला पाहिजे?
रोहित भावेत, देवेश पाटील, सुजित, त्यानंतर महेश पाटील
किती रुपये वाला पाहिजे? कुठून घेऊ? इकडून घेऊ? कुठून घेऊ?
थांब.
आणि गाईड आणि मी, असे 6 लोक आम्ही.
बघा इकडे.
या दोन्ही
इकडे लाईनी उभं राहिला असतं, बरं आलं असेल.
टाक्यांच्या मधून मोठा बांध आहे आणि त्या बांधावरून आम्ही चाललो आहे पलीकडच्या बाजूला.
तू ये इकडे, मी सेल्फी काढतो.
देवेश, चल तू पुढे.
आणखीन एक तलाव, परंतु सुकलेला आहे हा, या ठिकाणी आहे.
या तलावात येतात म्हणे का प्राणी?
प्रतापगडावरून दिसणारा हा खालचा परिसर, हे खालचं घनदाट असं जंगल आहे आणि या जंगलाच्या एका बाजूला बघा प्रतापगड गाव आहे तलावाच्या बाजूला आणि तेच बेस विलेज आहे.
3 मिनिटं बसू ना इकडे सावलीमध्ये. हवा आहे मस्तपैकी, अंग चुकून जाईल. हे बसा तुम्ही.
दगड घोरपड होते.
वो झाड़ियों में.
नुकताच पाऊस उघडलेला आहे, खाली पूर्ण पाणीच पाणी आपल्याला दिसेल सगळ्या शेतीमध्ये. प्रतापगड गाव.
जायचं आहे.
ओढू नको ना.
संपूर्ण जंगलाचा परिसर आहे आणि इथे मोठमोठे
ए देवेश, ए ते का डोके पडले ते बोलू नको ना.
मधमाशांचे पोळे आहेत मोठमोठे. घनदाट असं जंगल आणि या जंगलामध्ये असलेला हा प्रतापगड नावाचा एक
तो कोणता किल्ला आहे? तो कोणता किल्ला आहे?
बुलंद असा किल्ला प्रतापगड.
गाइड काय छान
दोस्त दोस्त मिले मिले रहेंगे तो ऐसे घूमते रहेंगे ना.
समोर देखील एक प्रतापगडचा एक हिस्सा आहे
तो आप अकेले जाते हो?
आणि नील जंगल आहे. इथे मध्ये एक तलाव आहे आणि त्या तलावामध्ये अनेक हिंस्र प्राणी पाणी पिण्यासाठी येत असतात.
उधर भी तालाब है क्या? ये खड्डा, ये खड्डा क्या है फिर उसके नीचे ऐसा?
ते वास्तूंचे अवशेष या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. आणि नील जंगलच्या बाजूचा जो परिसर आहे पश्चिमेचा, या पश्चिमेच्या बाजूला असलेला हे वास्तूंचे अवशेष आहेत. संगमरवरसारखा असलेला हा प्रतापगडचा खडक आहे. सर्व दगडी जर आपण बघितले, एक विशिष्ट रंगाचे आणि कठीण असलेला हा दगड आहे. साऊथ साईडला जर आपण गेलात तर अशा पद्धतीचे डोंगर आपल्याला बघायला मिळतील.
तो ना
संपूर्ण जंगल परिसर आहे.
अभी आपको इधर से जाना है नीचे से.
आता रिसेंटली टोटली एक असेल आणि तिथे कनेक्ट व्हायचं ते साईड.
हा पूर्ण भाग, खाली जो आपला इथे भाग दिसतोय, हा पृष्ठभाग, ते पूर्ण कनेक्टेड होता, परंतु हे पूर्ण इथली दरड जी आहे ती ढासळलेली आहे. त्यामुळे खाली जाण्याचा मार्ग आता बंद झालेला आहे. इथून खाली जायला मार्ग होता. समोर देखील एक जे टेकडी दिसते तिथे देखील बांधकामाचे अवशेष आहेत. आणि आता आपण पुन्हा या किल्ल्यावरती येऊया. वास्तूंचे बांधकामाचे चौथऱ्यांचे अवशेष आपल्याला या प्रतापगड किल्ल्याच्या माथ्यावर दिसतील. हा माथ्याचा भाग आहे, सर्वात उंच भाग प्रतापगडचा आहे. तिथे देखील आपल्याला दगडामध्ये रचीव असे बांधकाम आपल्याला या ठिकाणी दिसतील. घनदाट जंगलामध्ये गौंड राजाने
नाही खरंच नाही.
बांधलेला हा प्रतापगड किल्ला आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये असलेला हा प्रतापगड किल्ला.
तलाव इकडे म्हणे, पण त्याच्यात असेल तो त्याचा बॅकवर्ड.
आणि खोल दरी आहे खंदकेमध्ये आणि पलीकडे देखील दगडांची रचीव अशी तटबंदी आहे. पुढे देखील किल्ल्याचा काही भाग आपल्याला समोरच्या टेकडीवरती दिसतोय. खूप मोठा विस्तार असलेला हा प्रतापगड किल्ला आहे गोंदिया जिल्ह्यातील. घनदाट जंगलामध्ये गौंड राजाने बनवलेला हा किल्ला बघण्यासाठी अप्रतिम आहे.
तुम्ही काय करताय?
परंतु या किल्ल्यावरती अनेक हिंस्र प्राणी आहेत, तर त्यासाठी या किल्ल्यावरती येत असताना प्रतापगड गावातून गाईड घेऊन या, वाटाडा घेऊन या, ज्याला या किल्ल्याची या परिसराची माहिती असेल अशा व्यक्तीसोबत किल्ल्यावरती या.
ऊपर साइड ही होंगे शायद सर, क्या पायरियाँ पायरियाँ उतरने के लिए.
पायरी आहे.
हाँ.
इधर से जाएंगे.
किले पे पहुंच गए.
नाही रे.
चांसोली है, उनका नाम चांसोली है. ओके. किला तो वो सगळे थोडं बाजूला.
इथे देखील एक बोर्ड आहे पर्यटक खात्याचा आणि ते बांधकाम आहे बघा किल्ल्याचं काही.
बघायला आलो नंतर. बघू दे मला पण बघ की. तेवढंच बाकी.
बांधकामाचे अनेक अवशेष या प्रतापगड किल्ल्यावरती बघायला मिळतात. घनदाट जंगलामध्ये वसलेला हा प्रतापगड किल्ला आहे. गौंड राजाने बांधलेला हा किल्ला वनदुर्ग प्रकारामध्ये येणारा हा किल्ला आहे. किल्ल्याच्या चारी बाजूनी घनदाट असे जंगल आहे आणि जंगलामध्ये हिंस्र प्राणी देखील मोठ्या प्रमाणात आहेत. इथे देखील बांधकामाचे अवशेष आपल्याला दिसतील.
हाँ, इधर से आगे.
ऐसा ही आना पड़ेगा.
अरे हो गया फिर.
आणि ही तटबंदी आहे बघा, ही तटबंदी आहे आणि आपण इथून वरच्या माथ्यावरती गेलेलो आणि पूर्ण असं राऊंड मारून या बाजूने या ठिकाणी आलेलो आहे.